नमस्कार मित्र हो, मी vishal maske आपल्या youtube चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज kavita सादर करणार आहे net चाट. तत्पूर्वी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. kavita आहे net चाट. मनामनातल्या भावनांना शब्दांमध्ये ओतल्या जातात. मनामनातल्या भावनांना शब्दांमध्ये ओतल्या जातात. सोशल media तील गप्पा मेसेजमध्ये नथल्या जातात. सोशल media तील गप्पा मेसेजमध्ये नथल्या जातात. अशा ऑनलाईन गप्पांची एक वेगळीच झलक असते. अशा ऑनलाईन गप्पांची एक वेगळीच झलक असते. कित्येक ऑनलाईन गप्पांत अनोळखीच ओळख असते. कित्येक ऑनलाईन गप्पांत अनोळखीच ओळख असते. अशा अनोळखी ओळखीचेही हर्ट लाईन कनेक्शन असतात. अशा अनोळखी ओळखीचेही हर्ट लाईन कनेक्शन असतात. कुठे तिरस्कारित तर कुठे प्रेमाचेही लक्षण असतात. कुठे तिरस्कारित तर कुठे प्रेमाचेही लक्षण असतात. कुणाशी chatting करावी वाटते, कुणाशी chatting नको वाटते. कुणाशी chatting करावी वाटते, कुणाशी chatting नको वाटते. कुणाची chatting रिअल असते, कुणाची chatting फेको वाटते. कुणाची chatting रिअल असते, कुणाची chatting फेको वाटते. कुणी कुणी सिरियस असतात, कुणी भलतेच जोकरे असतात. कुणी कुणी सिरियस असतात, कुणी भलतेच जोकरे असतात. ऑनलाईन chatting करतानाही कुणा कुणाचे नखरे असतात. ऑनलाईन chatting करतानाही कुणा कुणाचे नखरे असतात. chatting ने माणसं जोडता येतात, तसे ते तुटलेही जाऊ शकतात. chatting ने माणसं जोडता येतात, तसे ते तुटलेही जाऊ शकतात. वेगवेगळ्या विचारांनुसार chatting चे वापर होऊ शकतात. वेगवेगळ्या विचारांनुसार chatting चे वापर होऊ शकतात. कित्येक ऑनलाईन गप्पांची ऑनलाईनच डेटिंग असते. कित्येक ऑनलाईन गप्पांची ऑनलाईनच डेटिंग असते. कधी हवीशी कधी नकोशी अशी ही net chatting असते. कधी हवीशी कधी नकोशी अशी ही net chatting असते. कधी हवीशी कधी नकोशी अशी ही net chatting असते. अशी ही net chatting असते. धन्यवाद.